ते माझे कपडे ते का बरं नाही धुतले ग?
तुम्ही धुणार होत्या ना?
धुणार होते ना म्हणजे स्वयंपाक करायचेच म्हणून नाही आमच्याकडे स्वयंपाक बनवू नको म्हणून. कपडे धुवायचे वेळेस बरं तुमचे तुमचे कपडे धुवून घ्यायचे.
एवढे घाण कपडे करून ठेवलेले राहता, मला दुसरे बी काम राहतं, ते धुवायचंच माझ्या एवढा वेळ जाईल. तुम्ही धुवायचा तुमचं तुमचं.
अगं मग शेतातलं काम करून बघायला, शेतामध्ये चिकाणी कपडे भरणारच आहे ना.
माझ्या एका दिवशी कपडे धुतले का तुम्ही?
स्वयंपाक करायचे उद्यापासून तुम्ही तुमचं वेगळं बनवायचं आणि आम्ही आमचं वेगळं बनवायचं जाऊ.
बरं मी वेगळं करेल, मला नको बाई तुमच्यासोबत एकत्र, नाही तरी असल्या घाण भाज्या बनवत राहता ना, मला नको असल्या.
अगं खायला जर बसली चार चार भाकरी मग तुला पोट भरत नाही आणि म्हणे का चांगलं नसतात खायचे असते म्हणे चार भाकरी नको मी अर्धी भरत खाते म्हणून.
मग भूक लागल्यावर काय करेल? रोडवर जाऊन बसेल का? खायलाच ना.
मग हाताने करून बघायचं ना, एका दिवशी करून खायचं.
करतो आम्ही हाताने, पण तुम्ही जर नसल्या ना तेव्हा मी करते, तुम्ही जर असल्या ना तर तुमचं ऐकावं लागतं.
अगं तुझ्या भाजी जर खाल्लं ना एका साईडला बटाट्याच्या फोडी असल्या, एका साईडला पाणी असतं तर मसाला त्याच्यामध्ये तरंगेल राहतो वरतून तरी सारखा.
हा माहिती तुम्ही कसलं बनवतात, नुसतं त्याच्यात मिठाई नसेल, हळद नसेल, काहीच नसतील, फक्त खायचं बस.
बया असंच मी एवढ्या वर्षापासून संसार केला, नवऱ्याला सासू सासऱ्याला खाऊ घातलं.
हा तुमचा नवरा चांगला आहे म्हणून दाखवून घेतो, बाकीचं काय लात मारून हाकलून दिलं असतं तुम्हाला. मग
हा ना, मग तू कोण खाऊ राहिली अजून 2 वर्षापासून इथं? तू जायचं नवऱ्याला घेऊन दुसरीकडे खायला
माझी मजबुरी आहे, तर राहणार नाही तर आम्ही वेगळं जाणार आहे, आम्हाला पटत नाही तुमच्यामध्ये. माझा नवरा म्हणत होता काय बाई निस्ती नाही दिवसभर भांडतच राहते तुझ्यासोबत,
नाही ना? तुला काही लाज वाटते का बोलायची? अरे थोबड फोडायचं चांगलं म्हणजे काय वाटतं, हे वाटतं ते वाटतं, काय वाटतं का तुला?
तुम्ही मोठे झाले म्हणून आहे.
काय काय झालं काय?
अहो बाबा काय तमाशा आहे. तिला मी म्हटलं माझ्या वाट्याचे कपडे का बरं नाही धुतले? तिने मला काय म्हणे माहिती का, तुम्ही तुमचे कपडे धुवून घ्यायचे ना.
हा.
तुम्ही सांगा सकाळी मी स्वयंपाक करते तेव्हा मी असं म्हणते का माझ्या वाट्याचा स्वयंपाक करते म्हणून?
हे मोठे झाले ना म्हणून दादागिरीच करत राहता, नेहमी मलाच बोलत असता.
अगं पण तुझं काम आहे ते करी ना, कपडे धुवायला काय झालं तुला तिच्या?
माझ्या वाटीचं करतं का मग? माझ्या वाटीचं फरची नाही पुसत, माझ्या वाटीचं ते अंगण झाड सकाळी उठल्या उठल्या मी झाडते, काय करते आणि काय तुम्हाला आवडतं तिथे खाल्लं?
आता काय पाणी ती करते ना मग.
बापरे किडे ते बाबा, ते नाव बितर काढलं ना, काय बनवलं होतं ते?
बघा अण्णाला कशी नाव ठेवते बाबूराव, कशी नाव ठेवते अण्णाला.
अरे अरे, अरे. का हो, तू पोटभर खाशील का गे?
आधी छाने बनवले तर आवडा माझ्या नवऱ्याला एवढा गॅस झाला ते छाण्याने असले बनवले. आणि ते पोळे पोळे बी कच्च्या, तुम्ही तर लय गुणगान गात होते त्यांचे, किती भारी बनवते, लय छान बनवते, असलं बनवत होत्या.
मग तो आता बरी नाही ना, तो आता सगळं बरी. मग बरोबर आहे ना, बरीच ना, आम्हाला चालत आहे.
हा काय बनवते? हा चालत, मला माहिती कसलं बनवतं, तुम्ही फक्त दाखवायचं. तुम्ही ना माझ्या अपोजिटच, म्हणजे तुम्ही ना माझ्या विरुद्धच बोलत राहता.
अरे
मग
नुसती नाचन कवडी आहे, नुसतं मेकअप करायचा बसायचं बत्तल मांडून, काय ते नुसते कपडे, काय ते ब्लाऊज घातलं, काय ती साडी घातली, काय हिचा अवतार बघा बरं.
ते जाऊ, तुला काय करायचं ते? काही घालू नाही मोकळे राहू. हा?
माझ्या नवऱ्याला चालतं, हिला काय करायचंय?
हा.
बघितलं हिला काय करायचं, बोलायची पद्धत बघितली बाबूराव.
मग भांडत का मी रिस्पेक्ट करू, भांडत मी आदर देत बसू? पडू तिकडे.
बाबूराव जशी ही अवदसा आपल्या आयुष्यात आली ना, आपल्या घराण्याचं वाटोळं झालं. पण
हा तुम्ही आहे ना म्हणून वाटोळ होत चाललेले, तुम्ही नसल्यानं बरं झालं असतं.
पण इथे नाही तर एक काम करा, ते कांगण्याला फोन करा आणि त्यांना म्हणा इकडे या, ही अवदसा करून आणली ना, हिला परत तिच्या माहेराला नेऊन घाला.
काही गरज नाही मला, राहू वाटा नाही इथं, मी चालले निघून, जाऊ द्या.
तो असंच काय, तो एक असाच आहे, काय कामाचा आहे तो?
कोण काय केलं त्यांनी?
तो कांगड्या. हा.
अहो आपल्या तुमच्या लहान भावाला पोरगी भेटत नव्हती, ती बाई गाठ घालून दिली, मग ती काय चांगला नाही म्हणता मग वरतून.
तो ते मुखात जात नाही राहिले ते असंच होय.
आता त्यांना काय बायको बघायची का, मुखात दात नाही राहिले, पप्पा घालायचे त्यांना कोणाच्या.
बिगर मग हाडकाचं मटण चापू चापू खातोय.
बाबूराव तुमच्या पुढे आपले हात जोडले, विषय कुठं चालला, तुम्ही कुठे त्या कांगण्या दातामध्ये मुखात घालायला गेले तोंड घेऊन.
कर फोन, कर बोल.
तुम्ही फोन करा, फोन नाही माझ्याकडं.
माय कोण चार्जिंग लावले येईल ना, काय लगेच बोलायचं.
बोलून घेतला असं त्याला. चला मला घरातले काम आहे.
बाहेर येतो लवकर. केलं होईल नाही पण काय घरात आहे, बाय व्यवस्थित आहे. नसल्या का सरपंचाचं काय खरं नाही. बरं, चला तुम्ही जातो घरात. ती गेली तर.
ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार.
खोट्याचं खरं सांगणार, खरंच खोटं करणार. हिल हिल पोरी हिला, तुझ्या कप्पालीला टिला. अगं हिल हिल पोरी हिला. गिराईक दिसतंय वाटतं. कळ्यात डोरल कळणी डिस्को मनी ग, अंबा माझी सुकराची चांदणी ग. नमस्कार नमस्कार. ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार. कोणी आहे का घरात? खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं करून सांगणार. गार डोंगराची हवान बायला सोसन गार वा. गार डोंगराची हवान बायला सोसन गार वा. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
वा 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 वा.
काय खाते?
आम्ही ज्योतिष सांगितो, खरं सांगितो, खोट्याचं खरं, खऱ्याचं खोटं करून सांगितो, पण सगळं जे काय आहे ते तोंडावर सांगितो.
ज्योतिष? हा. हो का?
हो.
कापासून?
आता झाले बघा 15 वर्ष. तुम्ही ट्वाईस थोडस आतमध्ये येऊ द्या, एक कप चहा पाजा.
हो. या या या.
अजून तुम्हाला बरंच काही सांगितो.
चहा पाजला असता बाबा, पण साखर नाही ना.
साखर नसली तरी चालेल, कोरा चहा पिऊ, आनंदाने पाजा.
मग या या बाबा या.
<laughs> इथं बसायचे?
बसा इथं. हो बसा.
अरे वा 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 वा. हे आमचं जरा पिशवी इथे ठेवतो, आमचं वाद्य इथे ठेवतो.
हा ठेवा. बाबा कुठून आले तुम्ही?
आम्ही आलो लांबच्या गावाहून.
लांबचं म्हणजे?
लांबच्या म्हणजे वरच्या, वरच्यापासून खालच्या, खालच्यापासून वरती तिरकं तिरकं आम्ही आलो टेकडीवाडीतून.
टेकड्यावरून आले का?
टेकडीवाडीतून.
मग तरी लांबून आले हो.
लय लांबून आलो. काय पाहायचं तुमचं सांगा मला. वरचं पाहायचं, खालचं पाहायचं, आडवं पाहायचं, तिडवं पाहायचं, चौकातलं पाहायचं, राज्यातलं पाहायचं, गावातलं पाहायचं की या देशातलं पाहायचं?
मला वरचं खालचं नाही पाहायचं, मला मधलं पाहायचं.
अरे देवा, ही सगळ्यात मोठी समस्या आहे तुमची.
हा, मला मधलं पाहायचं.
मी जे सांगतो ते फक्त बोलायचं, खरं की खोटं?
हा सांगा ना.
हा, तुमच्या डाव्या हाताच्या खाली एक पाय, त्याला 5 बोटं 5 नख आहे. बोला खरंय खोटं आहे?
हा हा आहे ना.
हा, पटतंय पटतंय पटतंय. हा, आणि आंघोळीला गेल्यावर तुम्हाला पाणी स्पर्श होतं. बोला खरंय खोटं आहे?
होतं होतं.
हा, हसताना दात दिसतात.
हा बर.
हा हा, झोपल्यानंतर डोळे बंद होतात.
होत्या होत्या.
हा हा, उठल्यानंतर डोळे उघडतात.
सकाळी सकाळी.
हा बघा, पटतं की नाही तुम्हाला?
हो बाबा बरोबर.
तेच म्हटलं, खरंच खोटं आणि खोटंच खरं सांगणार, ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार.
हा डब्याला गेल्या का? डब्याला गेल्यावर बाथरूमला होती.
अरे देवा, ही तर मोठी समस्या बघा तुमची.
हा.
आता मी सांगतो ते करा.
काय?
हा, सकाळी उठल्याच्या आधी आणि झोपल्यानंतर एक गोळी घ्यायची, चंबुरवास.
हा हा. कशाची?
चंबुरवास नावाची एक गोळी मी तुम्हाला देणार, फक्त 501 रुपये लागतील त्याला.
हा तुमचं कसं आहे गोळी?
आमच्याकडेच आहे. तुम्ही त्याच्याने असं होईल बघा, तुमचे सगळे रोगराई तुमची दूर होईल.
आणि त्याला काय होईल मग? रोग नाही आम्हाला काही.
ते जे मधलं दिसायचा जो प्रॉब्लेम आहे, हा त्याला रोगच आमच्या भाषेत म्हणतात.
हा मधलं. हा काय असं?
हा, आमच्या ज्योतिष भाषेत शास्त्रामध्ये त्याला रोग असं म्हणतात.
हा.
हा, तर त्या रोगाचं औषध म्हणजे चंबुरवास.
असं.
चंबुरवासाची गोळी मी तुम्हाला देणार. एका गोळीची किंमत आहे 501.
एवढी आहे?
एवढी आहे.
या बाबा.
ती गोळी आम्हाला बनवण्यासाठी खूप साधना लागते.
हा.
मोठ्या मोठ्या जंगलात जावं लागतं, इकडं जावं लागतं, तिकडं जावं लागतं, रानात जावं लागतं, वनात जावं लागतं.
हा. बरोबर.
बरोबर आहे की नाही? हा, मग त्यासाठी तुम्हाला ती चंबूरवासाची गोळी मी देणार. फक्त 501 रुपये तुम्ही आमच्या या वाद्यावरती ठेवायचे आणि ठेवल्यानंतर आम्ही तुम्हाला आशीर्वाद देणार.
चालेल.
आशीर्वादाचे काही पैसे लागणार नाही. चंबूरवासाच्या गोळीचे फक्त 501 रुपये द्या आणि तुम्हाला जे काही तुमचं जे काही मधलं दिसायचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार.
बाबा, बायकोचं माझ जमत नाही हो.
अरे वा, हा प्रॉब्लेम मी नाही, साक्षात ब्रह्मदेव आला तरी तोही सोडवू शकत नाही.
काय होत माहिती का बाबा?
हा हा
रात्री काय झालं, जेव्हा बिव झाला का?
हा,
आता नवरा बायको शेजारी झोपायचं ना, बायको नुसती रात्री लाता मारी ती.
झोपत्या. अरे वा, <laughs> चांगलंय चांगलंय. तुमच्या नशिबी फक्त लात्या आहे, आमच्या नशिबी तर बुक्के पण होते.
हा,
काही नाही काही नाही काही नाही, <laughs> बुक्के नाही, धक्के बुक्के असतात आयुष्यात, हे चालत राहणार.
तुमच्याकडे बुके होते का? चल चला आता.
<laughs> बरं, काय करता ते चंबूरवासा गोळीच्या?
अरे मला लय त्रास आहे बाबा. तेवढं सांगा तुम्ही मला. ते ते ठेवतो मी तुमच्या त्याच्यावर.
पहिले तुम्ही 501 ठेवा. पुढचं काय ते तुम्ही सांगा. अजून तुम्हाला काय समस्या आहेत?
समस्या लय बाबा, आमच्या घरात सुख शांती नाही, बाया नुसत्या भांडत्या. हा हा.
बाया भांडत्या, सुख शांती नाही.
बोलू का त्याला?
आ आ बोलवा बोलवा, पटकन बोला, कोण आहे ते?
बोलू. ए वहिनी,
सुखज्ञाला बोलवा, शांतीला बोलवा, दोघींना बोलवा,
ए अगं चाललंय प्रिय, काय लावीच ऐक.
लवकर बोलवा.
वैशाली, चला ग प्रिय, चला बा.
कोण आलं माणूस?
या
<laughs>
सांगा माझं भविष्य.
खाली बस, खाली बस.
आयटम चांगली आहे.
हा ए बाबा, ए तुला डाल घालीन डोक्यात लावायचं.
हा हा आमचा वाद्याचा आयटम कसा वाटला?
हा तर चालू दिसतोय अर्थ.
सांगा सांगा माझं पहिलं भविष्य सांगा.
कोण आहे?
ए प्रिय, काय लाफडा आहे या अशा लोक भरोसा का तुझा घेणं. तो आयटम चांगला आहे,
अहो, भविष्य सांगा, तुम्ही काय तोंडाकडे बघताय?
हा
आयटम चांगला आहे म्हणतो.
नाही नाही, वाद्याचा आयटम आमचा कसा वाटला असं मी विचारले.
डांग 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 डांग.
वाजवा बरं आम्हाला. ऐका ना ज्योतिष साहेब,
हा
हा,
तुम्हाला गाणं म्हणता येतं का एखादं?
गाणं नाही, आम्ही वाजवू शकतो उत्तम गाणं.
एखाद्या गाण्यावर
तुम्ही असाल, तुम्ही असाल तर तुम्ही असाल, एकत्र तुम्ही साथ दिली तर वाजवू.
हो, सांगा कोणतं गाणं म्हणायचं आपण म्हणू.
नाही बा, आम्हाला तर
तुम्ही म्हणाल ते.
तुम्ही वाजून मी नाचू का मग?
आ वा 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 वा,
ए
पागल आहे का ग?
अहो, किती छान
नाही नाचू द्या.
ते भविष्य पाहणार आहे
वाजवता ते.
नाही, मला फार आवडल्या.
काय?
त्यांचा स्वभाव फार चांगला स्वभावाचे दिसत आहेत.
काय?
<laughs> तुमचंही ज्योतिष सांगणार.
आम्हालाच का आवडत नाही?
हा
अरे
यांचा स्वभाव तुम्हाला.
यांना माझा स्वभावच पटत नाही. तुम्हाला बरं झालं माझा स्वभाव आवडला. माझं हे तर सांगा, भविष्य सांगा.
हा, मुली
पहा बरं, पहा बरं तिथं पहा.
मला हे सांगा, मला मुलं कधी होणार आहे?
मुलं कधी होणार?
तुम्ही गेले हो.
मुलं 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 कधी होणार? हे गेल्यावरती तुम्हाला मुलं होतील.
हे कधी टपकणार?
अहो तसे नाही, त्याच्यासाठी मला तुमच्यासोबत बसावं लागेल, म्हणजे विचार विनिमय करावं लागेल, ते गोष्टी सांगावे लागतील की
हा
म्हणजे?
काय. अहो या खाजगी गोष्टी एकांतात सांगायच्या असतात असं मी म्हटलं.
हा अच्छा अच्छा. हा.
बाबूराव हा काय सांगतोय तिला
तो हे गेल्या पोरं होतील तुला.
असं म्हणतो.
मला पोरं कधी होणार सांगा ना.
तेव्हा ती कसं बघत आहे.
आता मग डोळ्यावर लिहिलेले आहे का?
बाबा
बाबा त्यांचं भविष्य सांगा.
आमच्या का तुम्ही सारखं तिकडेच नका पाहू.
हा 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 ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार. बाई थोडं पुढे ये.
पालती भांडी नको घालू काय अवदासा.
अहो ज्योतिष एखादं गाणं म्हणून दाखवा ना, हे वाजवता कशासाठी? ज्योतिष लोक हे असं घेऊन फिरता का?
हे आम्ही आजकालचे मॉडर्न ज्योतिष आहे. 2025 पासून आमचा नियम आलेला आहे.
काय?
हे असं काहीतरी घ्यायचं, वाजवायचं, लोकांना आकर्षित करायचं. कारण हल्ली कसं ज्योतिषशास्त्र हे सगळं व्हॉट्सअपद्वारे, संगणकद्वारे सगळ्यांपर्यंत पोहोचतं. पण खरे ज्योतिष जे असतात ते घरोघरी जाऊन सांगतात की खरं काय, वाईट काय, चांगलं काय, चुंगलं काय.
बरं मग आमचं भविष्य सांगा ना.
सांगतो सांगतो.
आणि ऐका ना ज्योतिष, ती बाया ना लय भांडत राहते घरामध्ये, लय ती ताण देते, कपडे धुवत नाही, स्वयंपाक करत नाही, काहीच करत नाही, काय सांगू?
हिला बाहेरच आहे का काय पाय बरं.
हा हे पण नाही का ना माझ्यावर दादागिरी करता, हे मोठे नाही याचा फायदा घेतात, मला बोलत असतात नेहमी.
तुमच्याकडे बघून असं काही वाटत नाही वा.
हा मी तर भांडतच नाही.
आय!
ए टाळी टाळी किती पुरी.
बाहेरचा
हा बाहेरचा माणूस येतो.
बरं ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार, पुढे या, आणखीन पुढे या.
का मांडीवर बसू आता?
चालेल. अजिबात चालणार नाही हे, असलं काही धंदे चालणार नाही. बरं चला, तुमचा हात दाखवा.
डावा का उजवा?
कोणताही चालेल.
आ?
डावा दाखवा, डावा दाखवा.
तुम्हाला नेमकं कोणत्याच कळत आहे बस
अरे रे रे रे, जरा हात नीट धुवत जा बरं तुम्ही.
वाचत आहे का?
हे जरा कपडे धुतलेले ते सगळे हात आहेत, हे बघा सगळे हिरवे पिवळे झालेले आहेत.
अरे अरे अरे
अहो त्याला नेल पेंट करतात.
अच्छा अच्छा, नेल पेंट आहे, नेल पेंट आहे. हा असो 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 असो.
हो नेल पॉलिश केलेली.
अरे बापरे,
हे बघा मी श्रीमंत होणार आहे की नाही सांगा ना.
हा श्रीमंत तर नाही पण भिकेला लागणार आहे. हा तुम्ही नाही, तुम्ही नाही, तुमच्यामुळे इतर लोक भिकेला लागणार आहे, इतके तुम्ही श्रीमंत होणार आहे.
हा मग ते जाऊ दे.
हा हा हा, ही रेष वरती चालली, ही रेष खाली चालली.
मला मला किती बॉयफ्रेंड आहे ते सांगा.
बॉयफ्रेंड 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 एकही टिकणार नाही, कारण लफडे चवडी होणार आहे, सगळ्या बॉयफ्रेंडची भांडणं होणार आहे.
अहो काय सांगताय तुम्ही?
नाही नाही नाही,
तिचं लग्न झालेलं आहे, बॉयफ्रेंड काय?
भविष्य
तुम्ही काय ऐकलं का? अहो नाही म्हणजे मुलं
म्हणजे अजून आहे तिला बायपर्यंत.
बाय
नाही नाही मुलं किती होणार मुलं?
मुलं मुलं मुलं
तुम्ही चुकीचं ऐकलं, असलं काही नाही. फ्रेंड बद्दल विचारत होती.
Friend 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 friend. तुम्हाला मुलं मुलं मुलं, तुमच्या आयुष्यात एक चांगला पोरगा येणार आहे.
म्हणजे माझं बाळ का?
नाही नाही नाही, विवाहित असला तरी एक चांगला पुरुष तुमच्या आयुष्यात परत येणार आहे.
मग
त्याला सगळं पुढचं मागचं, मागचं पुढचं, वरचं खालचं सगळं कळणार आहे.
म्हणजे अहो तुम्ही गुदगुले होते मला.
नाही हो, ज्योतिष सांगतोय, भविष्य सांगतोय.
बाबा तुम्ही नेमकं फील करू राहिले का काय करू राहिले?
फील फील <laughs> काही बोलता.
असे बोट फिरू फिरू
अहो ज्योतिष सांगतो, भविष्य सांगतो मी.
काय राव तुम्ही एवढा टाईम कुठे हात धरता का लावून?
<laughs> हात धरलं आम्हाला ते रेषाचा सगळा अभ्यास करावा लागतो. छोट्या रेषा, मोठ्या रेषा, लांब रेषा, उंच रेषा.
हा हा
<laughs> आमचा सखोल.
बाबा तुम्हाला बायको आहे का?
नाही हो, बायको नाहीये.
का बरं?
म्हणजे होती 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 बायको होती होती, पण ती नव्हती.
मग
म्हणजे ती माझी होती पण ती माझी नव्हती.
हा दुसऱ्या सोबत पडून गेली.
म्हणजे आता अरे वा, कसं काय तुम्ही पण ज्योतिष सांगता का काय?
अहो मी तुमचं भविष्य सांगते, तुमच्या जवळ एक बी टिकणार नाही.
<laughs> अरे बापरे, तुम्हाला कसं काय कळलं हे?
तुमचा स्वभाव सांगतो ना, काय भविष्य सांगत नाही.
हो खरं तुम्हाला बायको आहे का?
बायको होती पण ती आता नव्हती.
मग
म्हणजे हाय होती नव्हती, हाय हुक हाय हुक हाय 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 हुक हाय असं होऊन ते निघून गेली.
बाई किती किती भारी वाजवता तुम्ही.
<laughs>
अहो ज्योतिषी आमचं भविष्य सांगा.
भविष्य भविष्य आता यांचं झालं, तुम्हाला कळलं
नाही मला किती मुलं होतील ते सांगा.
आहे. बघा आता तुम्हाला सांगतो, तुम्हाला दोन जुळं, त्याच्यानंतर पुढच्या वर्षी तिळं, आणि तिसऱ्या नाही तिसऱ्या वर्षी तुम्हाला थोडंसं थांबावं लागेल.
म्हणजे एकदा दोन आणि एकदा तीन, एवढी पोरं कशाला लागतात तिला?
हा असं त्या आता ह्याच्यात लिहिलेलं आहे, आता ह्याच्यात जे लिहिलेलं आहे तेच सांगणार मी.
होणार आहे त्या हो दे ना, तुला काय सांभाळायची?
हा
स्वतःला ते एक मूल नाही, स्वतःला ते एक मूल नाही.
अहो, पाच पोर
हा, हे जळतायत तुमच्यावर असं मला वाटतंय.
हा
हा,
आखी.
पण केव्हा होणार ते सांगा, केव्हा होणार आहे?
केव्हा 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 तुम्ही सारखा सारखा तो प्रश्न मला विचारू नका, कधी होतील कधी होतील. मी एकदा तुम्हाला सांगितले ना, हे इथून गेल्यानंतर तुम्हाला पोराचा योग आहे.
आणि ते कधी जायचं तर जाऊ बाबा.
बरं, ते नंतरची गोष्ट आहे. तुम्हाला कळलं, तुमच्या प्रश्नाचं निवारण झालं, तुम्हाला पोरं होतील आणि सुखरूप होतील आणि व्यवस्थित होतील. काढा 501, तुमची फी बाकी आहे.
अ
हा हा बा जरा
हा, ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार. हा
तुम्ही तुमचं भविष्य बघून झालं का?
नाही अजून बघायचे
हा, अहो चमुरवासाची गोळी त्यांना सांगितली, त्यांना मधला दिसत नाही म्हणे,
100 वासाची
काय होतं
मधला प्रॉब्लेम आहे म्हणे.
मधला मधला
मधला?
हा, मधला म्हणजे तो आदला मधला बदला <laughs> असं काहीतरी असं.
म्हणजे
ते पुरुषांबद्दलच एक खाजगी गोष्टी असते.
बरं जाऊ द्या, मला माझं भविष्य सांगा.
हिचं पहा बरं.
अरे बापरे, यांच्या हातावरच्या रेषा सगळ्या पुसलेल्या दिसत आहेत.
वाव.
<laughs> यांना आनंद होतो तुमच्या दुःखामध्ये. खरंय खोटे?
खरंय.
हो
हा, ही बाई आता तुमचा झालं ना, आता त्यांचा नंबर आहे, तुम्ही मध्ये बोलायचं नाही.
हो असलं काही नाही, तुम्ही कशाला भांडण लावताय आमच्यात?
हा, मध्ये जर बोलला तर हेच उचलून हानील. हा, असो. मला सांगा तुमचा, तुम्ही हसता बाबा, भविष्य सांगतो मी, भविष्य सांगताना हसायचं नाही.
बर
असो. हा, तुमचा हात बघू.
हात लांबवलाचा
हा हा, बुटक्या आहेत त्या, हात छोटा आहे.
असं आहे का?
<laughs>
जागेच जागेच ते झाले आहे ना
आमचं बरोबर होणार नाही.
हा हा, असं असं <laughs> बेडूक नाही हो, बेडूक नाही, एवढं पण नाही बोलू खरं.
बेडकावानी.
असो. हा, तुमच्या आयुष्यात वादविवाद फार होतात, खरे खोटे? हा माणूस तुमच्या शेजारी झोपल्यावरती दुसऱ्या बाईचा विचार करतो, बरोबर? खरे खोटं आहे?
या खरंच आहे, मला कसं माहित नव्हतं.
हा, आणि झोपल्यानंतर तो पॅन्ट काढतो आणि लुंगी घालतो, बोला खरे खोटे आहे?
तुम्हाला कसं माहित तो लुंगी घालतो?
हो मी तुमच्या मोठ्या उज्ज्वला ताई सोबत बघितलं होता.
तो पाहू बाबा पाहू गेले ना, बाबा पाहू गेले तुमचे.
नाही नाही, मी पाहिले नव्हतं, मला दिसतंय तुमच्या रेषांवरती दिसतंय असा वी वी दिसतोय तुमच्या ह्याच्यावरती वी.
याच्या हो.
हा हा, व नावाच्या अक्षरावरती तुमचं फार प्रेम आहे. बोला, खरंय खोटं आहे?
खरंय.
हा, तुमचा जीव आणि एकदम घनिष्ठ संबंध असलेली ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा येणार. 8 महिन्यानंतर ती तुमच्या आयुष्यात येणार. आल्यानंतर तुम्ही तिच्या पार जीवाशी जीव आणि जीवलग मित्र होणार. खरंय खोटं आहे?
खरंच हो, खरंय खरंय.
हा, म्हणजे आता तुम्ही बघा वरच्या टेकडीवर अहो तुम्ही थांबा, नाही तर हे
म्हणजे
हो थांब ना, डोक्यात घालील बाबा.
टाकेल तुमच्या डोक्यात. मला डिस्टर्ब करू नका. डिस्टर्ब केल्यानंतर माझे सगळे चक्र वक्रे सगळे वाकडे तिकडे होतात. फार गंभीर विषय दिसतोय. मला सांगा बाई, तुमचा नवरा पितो का?
नाही.
छे, शक्यच नाही.
पहिला पेत होता ना.
नाही.
गंज पितो, पिऊन पडेल असतो यांचा नवरा.
बरं,
नाही पीत बाबा.
खोटं नाही गेला.
नाही, मला याच्यात एक अंड पण दिसतंय.
ते अंड कशाला?
अहो तर चकना म्हणून वापरला असेल त्यांनी. मी तुमच्या नवऱ्याविषयी बघतोय त्याच्यात. तुमच्या कसं असतं, बाईच्या आयुष्यात संसारामध्ये पुरुषाचा फार एक मोठा वाटा असतो बघा.
हा
हो
वाटा म्हणजे कसं, पुरुषाने जर बाईला सुखी ठेवले, बरं का, तिघांना म्हणून सांगतो, पुरुषाने जर बाईला सुखी ठेवले
हो,
बाबूराव आता येड्यात काढतोय.
तर संसार सुखी होतो.
दोन
बरं, हात बघू. तुमचाही हात फार छान आहे.
लय घुसू नका ना
नाही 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 नाही, रेषा ऑलरेडी पुसलेले गेलेले आहेत, अजून काय घासून पुसायचे मी?
तुम्ही ना. चान्स मारता बाबा.
नाही नाही, चान्स वगैरे हे असे अपशब्द वापरायचे नाही.
हा, चान्स मारता chance.
Okay okay okay, मला दाखवा. बरं, काय आता इथून पुढे काय प्रॉब्लेम होणार नाही. सकाळ संध्याकाळ बरं का, सकाळ संध्याकाळ घराच्या पुढे तुळशी पुढे एखादा दिवा लावायचा, आरती ओवाळायची. बरं ठीक आहे. आणि दर वेळेला मी माझा फोनपे नंबर तुम्हाला देऊन जाईल. 101 रुपये तुम्ही दर रविवारी टाकायचे.
कुठून टाकायचे ते पैसे एवढे? आमचे नवरे आम्हाला पैसे देत नाही.
पैसे तरी आहे का यांच्याकडे? एक रुपया नाही.
हा.
हे पैशाचा पत्ता नाही, असं कसं काय होईल? उपाययोजनाचा तुम्हाला पैसे.
काय चाललंय?
पप्पा, एवढं झालं किती दिवसांनी आले पप्पा.
हा?
बसा ना इथं, खुर्चीवर बसा ना.
काय चाललंय? हा कस काय आला इकडे?
कस काय आला म्हणजे?
तो मग तो राशी भविष्य पाहतोय.
हा हा गाडीचा पेट्रोल चोर, आमक चोर, काय चोऱ्या करतो
हा,
हा,
गावामध्ये.
काय म्हणले?
मग तुमच्या गावचा आहे, तुमच्या गावचा आहे का?
मग हद्दपार करेल याला,
अरे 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 अरे,
गावातून हद्दपार केलेलं आहे.
हद्दपार करेल याला.
आम्हाला तर बरं 500-500 रुपये द्या.
हे आज बोतके बाती घेऊन फिरायला लागला आता इथे. हे काय कस काय घेतले वाजवायला बी?
हा?
बरं झालं पप्पा तुम्ही आले, आम्हाला कळलं हा माणूस फ्रॉड आहे.
काय लय लय बेकार आहे.
अहो आता तर काय काय सांगत होता तरी.
हा, लाज वाटते का?
थांब थांब या नाला.
मारा मारा त्याला.
अरे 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 नाही नाही नाही, माफ करा माफ करा माफ करा, अरे माफ करा, अरे माफ करा माफ करा माफ करा.
हा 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 या या
अरे लय चोर आहे तो, त्याला कोणी घरात नाही किती
काय चोर लोक घरात यांच्यामुळे झालं मामा, तुमच्यामुळे झालं.
ते गागात आलं दारावर.
हे बोंधू म्हणजे बरं झालं तुम्हाला ते निदान नेला असतं लुटून.
हा, 500-500 रुपये देणार होतो आता आम्ही.
कुठून आणलं तुम्ही ते बाबूराव?
500 देऊ,
तुम्हाला कळत नाही का?
मी काय आणले ते फिरत फिरत आला का
अहो 500 देऊन येत मुक्कामी थांबला असता, तुमची चोरी करून गेला असता तो.
कोण? हा हा
हा असा लपडे.
पप्पा बरं झालं तुम्ही आले, नाही तर आम्हाला सगळं लुटून खाल्लं असतं.
मग
हा, तुझ्यामुळे झालं हे घरामध्ये.
आधी
अहो काका, तुमची पोरगी नुसतं भांडत राहते घरामध्ये.
का का बरं?
या बी काही कमी नाही पप्पा, बोलत
थोडं इलाय ना हिचं तोंड आवराव या पूर्वी जरा समजून सांगा, सारखी भांडत राहती.
का बरं भांडत हा
पप्पा नाही हो, तुम्हाला तर माहिती आहे माझा स्वभाव, मी किती शांत बसते, एकदम गरीब गाय आहे. ह्या तिथे बच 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 करत असतात.
एक हे बा, प्रपंचामध्ये आहे ना ते वडील माणसाचं ऐकायचं, व्यवस्थित राहायचं.
पप्पा तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी हँडल करेल, तुम्ही नका शांत बसा तुम्ही.
का हँडल करील?
शांत बस अगं, जन्मदात्या बापाला.
नाही, असं नाही ना, आपल्या आपल्या मर्यादेत राहायचं, व्यवस्थित प्रपंच करायचा आपला. थोडं कमी जास्त होत राहतं प्रपंचात. हां, नाही नाही, टेन्शन नाही.
तुम्ही खूपच टेन्शन घेता हा पप्पा.
तुला समजून सांगतो, तरी त्रास झाला तर ऐकून घ्यायचं त्यांचं, तोंडाला तोंड नाही द्यायचं सतत.
अगं बाळा, आपण खटल्याच्या घरात राहतो, थोडस उच नीच होतच राहते आणि कामाकामावरून भांडणं करून काय होणार संध्याकाळी
हा.
आणि
नाही नाही
आपल्याला.
मला अरे तुरे खर्च होई
नाही नाही, असं नाही करायचं, वडील माणसाला बोलायचं नाही.
तुम्ही
थोबाड फोडला असते बाई एवढ्या टायमात.
हा, नाही नाही
हा?
दिली कंप्लीट करून कुठे तोंड
नाही नाही, थांबा थांबा हो.
म्हटलं पाहिलं असं तो बाप काय करतो.
पडले.
मी समजून सांगतो ना, मी समजून सांगतो.
हा?
माझ्या बापाला मी एकुलती एक आहे, ते मला काय म्हणणार बी नाही तसं बी.
नाही नाही, तिचा लाड नाही एवढा मी करणार, तिला समजून सांगतो चांगला.
त्याच्याकरता तुम्हाला बोलू घेतलंय, तुमच्या कानावर घातलंय, जर इकडे पुढे जर फिरून बोलली.
हा, बर. हा,
पप्पा तुम्ही आले ना म्हणून ह्या चांगले बोलतात नाही तर नाही काय मला इथं मारायला बी कमी नव्हते खरंच, माहिती का?
हा,
मी तर किती तर फटके बी खाल्ले.
नाही नाही, मारणार नाही ती, मारणार नाही.
हा सकाळीच मला मारून झालं.
आम्ही मारणार माणसं आहे काय?
काय मारलं तुला?
हा
काय?
हे काय साधे दिसले काय?
मग
दोघं दोघं डेंजर आहे.
नाही नाही, थोडस
अगं तुझ्या तोंडाकडे बघून कोणी म्हणन का तू मार खाती?
का ते मी गज बी कोणाला सांगत नाही म्हणून का
अशी चमचबिली
नाही
बरं जाऊ द्या
तोंडाला वाटायला येऊन
नाही, हा,
काका, यांच्या कुठं नादी लागता,
देत नाही बोल.
चल.
घ्या आपल्याला असं पण ते भविष्य तुम्हाला
चला या.
तुम्हाला चहा ठेवते पप्पा,
माहिती का,
हा
यांचं नको ऐकू.
ते जर तुम्ही नसते आले ना तर तुमची पोरगी त्या भविष्यवाला सोबत पळून जाणं कमी नसतं झालं.
हा,
हा,
काय?
नाही पप्पा तुम्हाला माहिती आहे ना मी असली पोरगी आहे का? आता माझं तुम्हाला तर माहिती आहे माझा नवरा.
ती रावराव विचारायची मला किती पोरं होतील आणि का होतील.
हं.
हा
होय, चहा कर पटकन आणि नीट जरा राहा जाय, वडील माणसं आहे, चांगलं वाग.
चला या या या.